त्याला येऊ द्या थोडं. हा, 2 मिनिट थांब भैया, 2 मिनिट थांब, काय नाही.
बीड जिल्ह्यातील कौडगाव हुडा गावाजवळ कार पुरात वाहून गेली आणि त्यानंतर सुरू झाला सुटकेचा थरार. काल मध्यरात्री परळीत ममदापूर बोरखेड मार्गावरील कौडगाव हुडाजवळ पुलावरून जात असताना चारचाकी पुराच्या पाण्यात वाहून गेली. या कारमध्ये चार तरुण होते. प्रसंगावधान राखून यातील तिघांनी कारमधून उड्या मारल्या आणि नदीपात्रातील झाडावर चढून बसले. प्रशासनाने या तिघांची सुखरूप सुटका केली. या घटनेतील एक जण बेपत्ता असल्यानं रात्रीपासून त्या तरुणाचा शोध सुरू होता. मात्र आज दुपारी या बेपत्ता तरुणाचा मृतदेह घटनास्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर सापडला.
रात्री परळी तालुक्यातील शिरसाळा परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. या पावसामुळे लिंगी नदी ओढ्यावरील कौडगाव हुडा शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आला होता. आपल्याच तालुक्यातील परळी तालुक्यातील डिग्रस येथील चार मित्र परळी येथील लग्न समारंभ आटपून बलेनो कारने कौडगाव हुडा मार्गे पोहनेर मार्गे डिग्रसकडे जात होते. परंतु रात्री 11:30 ते 12च्या सुमारास त्यांना या नदीवरील पुला पाण्याचा अंदाज न आल्याने व रात्रीची वेळ असल्याने त्यांनी कार पाण्याच्या ह्याच्यामध्ये वाहून जात होती आणि हे चारही मित्र कारबरोबर वाहून गेले. परंतु त्यापैकी 2-3 जण मित्र झाडाला अडकलेले होते पुराच्या पाण्यामध्ये. या घटनेची माहिती कळताच रात्री कौडगाव हुडा, पिंपरी तसेच डिग्रस येथील नागरिक यांनी तात्काळ धाव घेतली या ठिकाणी आणि प्रशासनास या घटनेबाबत कळविले असता पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने देखील या ठिकाणी धाव घेतली आणि रात्री 1 ते 4 या कालावधीमध्ये तब्बल 3 तास बचावासाठी शोध मोहीम राबविण्यात आली आणि यातील अमर पौळ या व्यक्तीस रात्री आम्हाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे सगळ्यांना संयुक्त मोहीम घेऊन. परंतु रात्रीचा जोरदार पाण्याचा प्रवाह आणि रात्रीचा अंधार यामुळे पुढील मोहीम घेता आले नाही. परंतु सकाळी उजळल्याच्या नंतर लगेचच या ठिकाणी पोहनेर येथील भोई समाजाचे पोहणारे व्यक्ती आणि ग्रामस्थ प्रशासन यांनी पुन्हा मोहीम सुरू केली व त्यातील 2 जे पुरात अडकलेले होते त्यांना देखील बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. परंतु दुर्दैवाने विशाल बल्लाळ हा पुणे येथील रहिवासी असून तो अद्यापही बेपत्ता आहे आणि त्याच्या शोध मोहिमेसाठी नगरपालिकेची टीम आता थोड्याच वेळात या ठिकाणी रवाना होत आहे आणि NDRFची टीम देखील पुण्यावरून सकाळीच पहाटे रवाना या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचाच देखील शोध लवकरात लवकर घेण्यासाठी प्रशासन या ठिकाणी प्रयत्नशील आहे.
बीड जिल्ह्यातील ही पूरसदृश परिस्थिती पाहता आमदार Dhananjay Munde प्रशासनाच्या संपर्कात आहेत. बचाव कार्यासाठी पुण्यातून एनडीआरएफचं पथकही तातडीनं बोलवण्यात आले. बीडहून रोहित हातागळेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.